लाडकी बहीण योजनेचे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार आहेत. होय लाडक्या बहिणींनो, आता काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, कारण तुमच्यासाठी आता तुमच्या लाडक्या भावांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. कालच आपण सांगितलं होतं की सरकार पुढच्या बारा ते चोवीस तासामध्ये एक निर्णय घेण्याच्या तयारीवरती आहे. व अखेर सरकारने निर्णय घेतल्याने सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. बऱ्याच बहिणींनी कमेंट केला की सरकारने निर्णय चांगला घेतला, हप्ता वाटपाचा निर्णय बरा झाला जाहीर केला, कारण लाडक्या बहिणींना खूप दिवसापासून प्रतीक्षा होती की ऑगस्टचा हप्ता नेमका आपल्या खात्यामध्ये कधीपर्यंत जमा होईल. तर आता ऑगस्टचे पैसे पूर्णपणे वाटप होणार आहेत, काळजी करू नका. व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता सरकार ज्यांना मिळत नव्हते त्यांना पण देणार आहे. होय शंभर टक्के, फक्त काळजी करू नका. त्यासाठी एक काम करायचं आहे, ते कोणतं काम आहे सर्व काय पुढे सांगणार आहे. फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, कारण आता कोणत्या तेरा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे मिळणार आहेत व कोणत्या आठ जिल्ह्यामध्ये एक सर्वात आधी पैसे मिळणार आहेत त्यांची यादी नावे तुम्हाला आता वाचून दाखवणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओ बघा, कारण त्या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला चांगलाच दिलासा मिळू शकतो, पैसे लवकर मिळू शकतात. तर चला आता सर्व अपडेट बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाची अपडेट तुम्हाला बघायला मिळेल. व तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगायचा आहे. प्रत्येकाने आपापला जिल्हा, जालना असेल, बीड असेल, कोणताही असेल तो आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता नेमका कधी वाटप सुरू होणार आहे ती बातमी आपण लगेच देणार आहोत. तर चला आता सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर बघू शकता, आता जर विचार केला तर आज खूप महत्त्वाचा दिवस आहे व आता जर विचार केला तर सरकारने सकाळीच मोठा निर्णय जाहीर केला. सकाळूनच चांगली खुशखबरी लाडक्या बहिणीसाठी आली असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. यामध्ये काय सांगितलं तर आता प्रत्येक लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये ऑगस्टचे एक हजार पाचशे सोडण्यात येणार आहेत. मात्र एवढ्यावरच सरकार थांबणार नाही, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील सर्वांना मिळणार आहेत. होय, तुम्हाला जर जुलैचा हप्ता मिळाला असेल तर तुमच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचा पण हप्ता मिळणार आहे. मग तुम्हाला जुलैचा हप्ता मिळा मिळाला की नाही एकदा चेक करा. जर मिळाला असेल तर तुम्हाला गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण मिळवता येतील. त्यासाठी फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, ते काम जर केलं तर तुम्हाला ऑगस्टचे पैसे एक सर्वात आधी मिळणार आहेत व तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आधी मिळत नसतील तर इथून पुढे शंभर टक्के मिळणार आहेत. मग ते काम जर तुम्हाला करायचं असेल तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ते काम कोणतं आहे आपण पुढे सांगणार आहोत. तुम्ही जर ते बघितलं तर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तर फक्त आता तुमचं काम बाजूला ठेवून दोन मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. तर चला आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होणार आहे, आता आपण तेरा जिल्हे जे आलेले आहेत त्या तेरा जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवतो. त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सर्वात आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन बघा. आता जिल्ह्यांच्या याद्या सर्वात आधी बघूया, त्यानंतर कोणतं काम करायचंय ते आपण शेवटी पाहूया. तर चला बघू.
तर बघू शकता या ठिकाणी आता जिल्ह्यांच्या याद्या आलेल्या आहेत. आपण जिल्ह्यांची नावे बघू. मला बऱ्याच जणांनी आता काल सांगितलं की आम्ही तुमचा कालचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व आम्ही जे तुम्ही काम सांगितलं होतं, जे सरकारने काम करायला सांगितलं होतं ते पूर्ण केलं व आता ऑगस्टच्या हप्त्याच्या पहिल्या यादीत आमचं नाव आलेलं आहे व आम्हाला गॅस सिलेंडरचे पण पैसे मिळणार आहेत. तर बघू शकता काल त्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला होता, त्यांचा आता फायदा झालेला आहे, तुमचा पण फायदा नक्की होणार आहे. तर चला ते कोणतं काम आहे पुढे बघूयात. त्यापूर्वी पहिला जिल्हा आहे, इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार यवतमाळ. आता सर्वात आधी यवतमाळ जिल्ह्यात देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. तेरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये यवतमाळ जिल्ह्याचं नाव आहे. आता एक हजार पाचशे जुलैचे सोडलेले आहेत, ते वाटप झाले. आता एक हजार पाचशे ऑगस्टचे सोडण्यास सुरुवात होणार आहे. तर इकडे बघू शकता एक हजार पाचशे ऑगस्टचे टोटल तीन हजार रुपये आता रक्कम जमा होत आहे. तसेच विचार जर केला तर सरकार एवढ्यावरच थांबणार नसून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यामध्ये आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता सरकार देणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटप केले जाणार आहे. सर्वात मोठा निर्णय सरकारने आता जाहीर केलेला आहे. कुणीही काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्णपणे शंभर टक्के तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहेत म्हणजे होणार आहेत. सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे. थेट पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आहे. आता हे पैसे तुम्हाला मिळून जातील. तर इकडे बघू शकता पहिला जिल्हा यवतमाळ झालं. तर अजून कोणकोणत्या जिल्ह्यात हप्ते मिळणार आहेत व कोणत्या बँकेत सर्वात आधी हे जे पैसे आहेत हे पैसे येणार आहेत. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता पुढचे जिल्हे पण तुम्हाला सांगत आहे कोणत्या जिल्ह्यात हप्ता येणार आहे. तर इकडे बघू शकता त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती आलेली आहे, ती एक सांगतो. इथे सांगितलं आहे की वरच्याच लाईनीमध्ये काय लिहिलेलं आहे बघू शकता, दिलेला शब्द शब्द सरकार पूर्ण करणार, बहिणींनो आता पैसे वाटपाचा निर्णय थेट एकनाथ शिंदे साहेब व राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, त्यासोबत बालविकास महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केलेला आहे. यांनी घेतलेला निर्णय आता पूर्णपणे तयारीला लागलेले आहेत. पूर्णपणे पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. आता दिलेला शब्द आम्ही पूर्ण करणार आहोत असं शिंदे म्हटलेले आहे. शिंदेंनी काय सांगितलं म्हणजे आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ही योजना आणली, त्यावेळेस पण त्यांनी सांग-, सांगितलं की आम्ही ही योजना पुढे सुरू राहू देणार, पैसे देणार. मात्र त्यांनी नवीन एक माहिती दिली की आता ही योजना सुरू राहणारच आहे. मात्र लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये देखील लवकरच आता सुरू करण्यात येणार आहेत. किती रुपये? दोन हजार शंभर रुपये. म्हणजे आतापर्यंत तुम्हाला एक हजार पाचशेचा हप्ता मिळतोय, पण कोणत्याही क्षणी सरकार असं सांगणार नाही की आम्ही दोन हजार शंभर सुरू केले. कोणत्याही क्षणी अचानकपणे दोन हजार शंभर रुपयांचेच हप्ते सरकार वाटप करणार आहे व लाडक्या बहिणींनो फक्त त्यासाठी मागे पुढे थोडासा टाइम लागेल, मात्र दोन हजार शंभर रुपयांचे हप्ते हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी बातमी लाडक्या बहिणीसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला उर्वरित अपडेट आता पुन्हा बघूयात. तर त्यापूर्वी आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी दाखवतो, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता येत आहे त्यांची नावे आता आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त चार मिनिटं लक्ष देऊन व्हिडिओ बघितला तर खूप मोठा फायदा होणार आहे.
तर पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर बघू शकता आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पुढचा जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये आता शंभर कोटींच्या आसपासचा निधी वळ या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर शंभर कोटीचा निधी आता जाहीर झालेला आहे. पालघर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे आता वाटप होणार आहेत. त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. एक हजार पाचशे रुपये जुलैचे आले तर आता एक हजार पाचशे रुपये इकडे लक्ष देऊन बघा, इथे तुम्हाला लिहून सुद्धा दाखवत आहे. एक हजार पाचशे आता ऑगस्टचे येणार आहेत व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये येणार आहेत. टोटल रक्कम तीन हजार आठशे तीस रुपये याच महिन्यात तुमच्या बँक खात्यात सरकार देत आहे म्हटल्यावर बघू शकता किती मोठी तुमच्यासाठी भारी एक गुड न्यूज आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. कारण जुलैचे आले, ऑगस्टचे एक हजार पाचशे येणार व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये येणार. आता जुलैचे आले म्हटल्यावर आता हे गॅस सिलेंडरचा हप्ता ऑगस्टचे पैसे टोटल किती होईल, दोन हजार तीनशे तीस रुपये. ही सर्व काय रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. तुमच्यासाठी सरकारने आता निर्णय घेतलेला आहे. तर बघू शकता दुसरा जिल्हा हा पालघर जिल्हा झाला व पालघर जिल्ह्यामध्ये ज्यांचं खातं S B I State Bank of इंडियात असेल त्यांना तर आता सर्वात आधी पूर्णपणे पैसे मिळून जाणार आहेत. पूर्णपणे पैसे या बँकेत देखील सर्वात आधी वाटप केले जाणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची व बँकांची यादी आपण जाणून घेऊयात. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे बघू शकता या ठिकाणी काय सांगितलं आहे, सरकारने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. जर तुमचं नाव पहिल्या यादीत आलं तर तुम्हाला एक हजार पाचशे हप्ता नाही तर तीन हजार रुपये हप्ता मिळेल. मग तुम्हाला जास्त हप्ता पाहिजे जर असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ज्यांचं नाव सरकार आता पहिल्या यादीत घेणार आहे त्यांना एक हजार पाचशे रुपये फक्त ऑगस्टचा हप्ता येणारच नाही तर त्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये येणार आहेत. मात्र त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. पहिल्या यादीत काय सर्वांचं नाव सरकार घेणार नाहीये, सरकारने सांगितलेलं काम तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मग पहिल्या यादीत नाव आलं तर एक हजार पाचशे ऐवजी तीन हजार रुपये हप्ता तुम्हाला जास्त रक्कम मिळेल व त्यासोबत काय मिळणार आहे, गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये एक मिळणार आहेत. होय, शंभर टक्के गॅस सिलेंडरचे पण पैसे तुम्हाला मिळणार आहेत. फक्त त्यासाठी पहिल्या यादीत नाव येणं गरजेचं आहे. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करण्यासाठी सरकारने सूचना दिलेल्या आहेत, त्यासाठी कोणतं काम करण्यासाठी सरकारने सांगितलंय ते सर्व काय आता आपण राहिलेला व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता फक्त जे कोणी व्हिडिओला शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा होणार आहे. आता फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. तीन मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तेरा जिल्ह्याची नावे सांगणार आहे, कोणत्या तेरा जिल्ह्यात हप्ता वाटप होत आहे, तसेच कोणत्या सहा बँकेत सर्वात आधी हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून तुम्हाला एक हजार पाचशे रक्कम नाही तर डायरेक्ट तीन हजार रुपयांचा हप्ता देखील येऊ शकतो. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील शंभर टक्के मिळतील. त्यासाठी फक्त आता तुम्हाला राहिलेला थोडासा वेळ द्यायचा आहे, फक्त शेवटपर्यंत आता व्हिडिओ बघायचा आहे. तर चला ते काम देखील पुढे सांगणार आहोत. त्यापूर्वी आता आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. अजून कोणत्या जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होत आहे त्यांची नावे.
तर या ठिकाणी बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जर आता विचार केला तर बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता हे येणार आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सरकारने दिलेला शब्द आता पाळलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एक हजार पाचशे रुपये जुलै हप्ता हा जमा झालेला आहे. ज्यांना मिळाला नाही त्यांना आज मिळून जाणार आहे. तसेच आता एक हजार पाचशे रुपये ऑगस्ट हप्ता हा देण्यात येणार असून ऑगस्टचे पैसे आता हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे हे जमा केले जाणार आहेत. ही एक आनंदाची बातमी आहे. आता ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळतील. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील आता पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात वाटप केले जाणार आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा देखील समावेश आपल्याला दिसून येत आहे. पहिला जिल्हा यवतमाळ, दुसरा पालघर, तिसरा संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये ही आता रक्कम वाटप केली जाणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे जिल्हे व याद्या आता दाखवतो. यानंतर इकडे बघू शकता सर्वात आधी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पैसे वाटप कोणत्या बँकेत होणार आहे. तुमचं खातं जर पोस्टात असेल तर काळजीच करू नका, सर्वात आधी पैसे पोस्टात पण येणार आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आता पोस्टात पैसे येतील व दुसरी बँक म्हणजे State Bank of India S B I मध्ये सर्वात आधी पैसे सरकार सोडणार असून टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून पैसे आता वाटप होणार आहेत, त्यामुळे काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. एक हजार पाचशे प्लस एक हजार पाचशे तीन हजार दोन हप्त्याचे तर आता जमा होतीलच. त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये अन्नपूर्णा योजनेचे देखील पैसे सरकार आता सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये देणार आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणत्या बँक आहेत की त्या ठिकाणी हप्ता येत आहे, उर्वरित राहिलेली माहिती पण आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा यामध्ये आता आलेल्या माहितीनुसार सरकारने काय सांगितलं, इकडे बघा वरती माहिती लिहिलेली आहे. आता ही माहिती शेवटपर्यंत खूप गरजेचं आहे बघणं, कारण या ठिकाणी बघू शकता सांगितलं आहे की सरकारने आता सांगितलं की बहिणीला काही कमी पडू देणार नाहीत व तुम्हाला आता माहीतच असेल की रक्षाबंधन गिफ्ट म्हणून सरकारला ऑगस्टचा हप्ता त्यावेळेसच द्यायचा होता, मात्र सणानिमित्त बँकांना सुट्ट्या राहिल्या होत्या, मग सरकारला काय निर्णय घेता आला नाही, मग तो निर्णय सरकारने पुढे ढकलून आता पैसे देण्याचा निर्णय जाहीर घे-, केलेला आहे व आता पैसे वाटपाचा निर्णय घेतलेला पण आहे. आता ऑगस्ट हप्त्याचे पैसे व गॅस सिलेंडरचे पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी राज्य सरकारकडून लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. सरकारने सांगितलं की आता रक्षाबंधनाचं गिफ्ट देता आलं नाही म्हणून काय झालं, तर आता आम्ही ऑगस्टचे एक हजार पाचशे गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये तुम्हाला नक्की देऊ व पहिल्या आधीच जर तुमचं नाव सरकारने घेतलं तर तुम्हाला फक्त ऑगस्टचे एक हजार पाचशेच नाही तर अजून एक हजार पाचशे टोटल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात येतील व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पुन्हा एकदा तुम्हाला मिळू शकतात. मात्र सरकारच्या पहिल्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. त्यासाठी आता कोणतं काम करायचं, आता राहिलेल्या दोन मिनिटाच्या व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त दोन मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. राहिलेला व्हिडिओ फक्त तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता कोणती दोन कामे करायची ती आपण बघूयात. त्यातील पहिलं काम कोणतं करावं लागेल ती तुम्हाला आधी सांगतो, त्यानंतर अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होत आहे त्यांची आपण नावे बघूया. तर इकडे बघा, यामध्ये आता विचार जर केला तर आता सरकारने काही कामे सांगितलेले आहेत. या ठिकाणी काय स्पष्टपणे लिहिलेलं आहे, पैसे वाटपाला आता शिंदे साहेबांनी ऑर्डर दिलेली आहे. आता काळजी करू नका, सरकारचं म्हणणं आहे की आता हे शब्द सरकार पाळतं, आता हप्ता येणारच आहे, पहिल्या यादीत नाव घेऊ त्यांना तर जास्त हप्ता आम्ही देणारच आहोत असं सरकारने आता सांगितलेलं आहे. स्पष्टपणे या ठिकाणी माहिती आलेली आहे. पूर्णपणे पैसे वाटप आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात होणार आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण आतापर्यंत ऑर्डर मिळालेली नव्हती. मात्र सरकारने आता पूर्णपणे ऑर्डर दिलेली आहे, सूचना दिलेल्या आहेत. आता ऑर्डर एकदा जर सरकारने दिली तर ते पैसे पूर्णपणे वाटपच होऊन जातात, हे तर तुम्हाला पण माहिती असेल. त्यामुळे आता काळजी करण्याचं कारण राहिलं नाही, चिंता करण्याचं कारण राहिलं नाही. पूर्णपणे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हप्त्याचे पैसे हे जमा करण्यात येणार आहेत. तर आता चला, पहिल्या यादीमध्ये नाव येण्यासाठी नेमकं कोणतं पहिलं काम करायचं की आपलं पहिल्या यादीत नाव येईल व आपल्याला एक हजार पाचशे हप्ता नाही तर डायरेक्ट तीन हजार रुपये हप्ता मिळेल व त्यासोबत गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये हे शंभर टक्के मिळून जातील. तर चला आता आपण ते जाणून घेऊयात. तर यामध्ये सर्वात आधी काम करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. त्यांनी दोन मोठ्या सूचना दिलेल्या आहेत, त्याचं फक्त तुम्ही पालन करा, शंभर टक्के तुमचं ना-, नाव जे आहे ते पहिल्या यादीमध्ये येऊन जाणार आहे. तर चला आता यामध्ये पहिली प्रोसेस कोणती करायची आहे, पहिलं कोणतं काम करायचं आहे ते आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, सर्वात आधी तुम्हाला आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. आधार कार्ड हे मोबाईल नंबरशी लिंक केलं तर काय होईल, जसा हप्ता वाटप सुरू होईल तसे पैसे सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात येतील. म्हणजे सरकारकडून तुमचं नाव पहिल्याच लिस्टमध्ये जाहीर होईल व सर्वात आधी पैसे तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी फक्त आपलं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करून ठेवायचं आहे. दुसरं काम काय करायचं आहे तर इकडे बघा, आता दुसरं काम करायचं नाही पण काही गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. जर आपल्या घरामध्ये दोन पेक्षा अधिक महिला कोणी लाभ घेत असाल तर मग तुमचा हप्ता एखाद्या वेळेस बंद देखील होऊ शकतो, काही जणांचा चालू राहिला तर राहू शकतो, मात्र बंद होण्याचे चान्सेस आहेत. आता पडताळणी सुरू झालेली असून सरकार तपासणी करत आहे. यामध्ये जर कशी अशी गोष्ट आढळली तर तुमचा पण हप्ता हा बंद सरकारच्या माध्यमातून होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर अजून काही दोन वस्तू सापडल्या तर त्या दोन वस्तू तुमच्या घरात दिसल्या तर हप्ता बंद होईल, कारण अंगणवाडी सेविका तुमच्या घरात येणार आहेत व तुमच्याकडे काय काय आहे सर्व काय बघणार असून जर त्या दोन वस्तू सापडल्या तर हप्ता बंद केला जाऊ शक-, शकतो. त्यातील पहिली वस्तू म्हणजे कार आहे. कार तर असणं गरजेचं नाही, जर लाडकी बहीण योजनेचे पैसे पाहिजे असतील तर हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तर चला आता हप्ता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी वाटप होत आहे व कोणत्या बँकेत पैसे येत आहेत उर्वरित आपण माहिती बघूया.
तर या ठिकाणी विचार जर केला तर आता सरकारने मोठा निर्णय घेत स्पष्टपणे माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता, सांगितलं आहे की एकदा पैसे वाटप सुरू झाले तर तीन दिवस पैसे वाटप पूर्ण होणार आहे. तीन दिवसात सर्वांच्या बँक खात्यात पैसे येत असतात. अठ्ठेचाळीस तासात आता एक काम करून ठेवा, सर्वात आधी पैसे मिळून जातील. ते काम आपण सांगितलं आहे की आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. तर चला आता सर्व काय बघितलं. आता हप्ता कोणत्या जिल्ह्यात येत आहे तर यामध्ये बघू शकता पुढील क्रमांकाचा जिल्हा नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यात एक हजार पाचशे आता सोडण्यात येणार आहेत. लगेच एक हजार पाचशे वाटप होता. गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्णपणे पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून येऊन जातील. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. निर्णय आता जाहीर झालेला आहे. ही एक सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी चांगली गोष्ट आहे. तर दुसरा एक जिल्हा आहे, आपण ते बघूया, धुळे. धुळे जिल्ह्यात एक पैसे सर्वात आधी येणार आहेत. तर चला आता धुळे जिल्ह्यात एक हजार पाचशे सोडण्यास सुरुवात तर होत आहे जुलैचे. आता ऑगस्टचे एक हजार पाचशे जमा होऊन जातील व गॅस सिलेंडरचे पण शंभर टक्के येऊन जाणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. व आता लाडक्या बहिणींनो, अजून कोणत्या बँकेत हप्ता मिळणार त्याबाबतची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून आपल्या आसपासच्या लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांचा फायदा होऊन जाईल. धन्यवाद.